शेतकरी बंधू भगिनींनो, आपण सांगवडेवाडीमध्ये इथं जे कॉर्पोरेट शेती केली जाते त्याबद्दलची माहिती घेतोय. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो न्युट्रिस कंपनीचा, कारण त्यांचे काही प्रोडक्ट्स या शेतकरी बांधवांनी आपल्या वापरलेले आहेत. त्यांच्या शेती उत्पादनाबद्दलची आपण माहिती घेतली आहे, परंतु त्याच्या पाठीमागे असणाऱ्या या कंपनीबद्दलची माहिती सध्या वैभव माने साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून घेऊया.
नमस्कार.
सर, तुमचं स्वागत आहे. नमस्कार. काय इथल्या शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्ही इथं अप्रोच कसा केला? तुमच्या कंपनीकडनं शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन मिळतं आणि वेगळं काय दिलं जात आहे?
वेगळं म्हणजे आपण कंपनीतून पहिला दुकानदाराच्या थ्रू त्यांच्यातले प्रोग्रेसिव्ह फार्मर कोण आहेत त्यांची माहिती घेतली, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. त्यांनी जे जुन्या टेक्नॉलॉजी चालले होते आपण त्यांना आपले ॲडिशनल डेमो ट्रायल दिले, त्यातून चांगला सक्सेस आला. शेतकऱ्यांना त्याबद्दल आपुलकी वाटायला लागली किंवा रिझल्ट पण चांगले आहेत, इतर जे कॉस्टिंगच्या बाबतीतून कमी आहे आणि रिझल्ट महत्वाचं काय शेतकऱ्यांना अपेक्षा असते, रिझल्ट अपेक्षा असतात.
हो, बरोबर.
रिझल्ट त्यांना चांगले भेटले, ते डायव्हर्ट होत गेले, त्यांच्यासोबत त्यांच्या शेतकऱ्यांचा फार्मर ग्रुप सुद्धा आमच्यासोबत डायव्हर्ट होत आला.
त्यामुळे आता चांगला रिस्पॉन्स आहे शेतकऱ्यांना, उत्पन्नामध्ये त्याचा परिणाम झालाय, चांगला झालाय असा.
100% झाला. शेतकऱ्यांना उत्पन्नामध्ये प्रॉफिट वाढल्यानंतर शेतकऱ्याचं पूर्ण डायव्हर्जन आपल्या प्रोडक्टकडे झालेलं आहे.
बरोबर. कंपनीकडून शेतकऱ्यांसाठी जसं आता मगाशी आपण बघितलं की शेतकऱ्यांना वातावरणानुसार काही वेळेला चेंजेस करायला होतात त्याच्यातल्या वापरण्याच्या प्रमाणामध्ये, तर कंपनीकडून तसं मार्गदर्शन काय केलं जातं का?
हो, मार्गदर्शन केलं जातं. आपण त्यांना सुरुवातीला लिटरेचर देतो, त्यामध्ये आपले सगळे शेड्यूल लाईन वगैरे असतातच.
हो,
त्यासोबत ज्यावेळेला आपण व्हिजिटला येतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला क्लायमेट वेगळा असते, प्लॉटची सिच्युएशन वेगळी असते, त्यानुसार त्यांना डोस रिकमेंडेड केले जातात आणि ते यूज करतात.
बरोबर. हा, हे एक मार्गदर्शन कंपनीकडनं एनी टाइम अवेलेबल असतं.
कंपनीकडून असतं.
आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला दुसरा याला जोडून प्रश्न विचारायचा आहे की कोल्हापूरच्या पलीकडल्या भागात गगनबावडा किंवा हा राधानगरी हा पट्टा जर बघितला, आग्राखालचा, पावसाचं प्रमाण जास्त आहे, असे उत्पन्न घ्यायसाठी शेतकरी खूप तयार असतात, तर तिकडे या कंपनीच्या या उत्पन्नाचा वापर काही होऊ शकतो का?
होऊ शकतो.
कुठल्या कुठल्या पिकांसाठी होऊ शकतो?
तिथं आता जे आता टॅमॅटो सारखं क्रॉप आहे, आता पावसाळी व्हरायटी सुद्धा आलेली आहे, ती व्हरायटी तुम्ही तिकडे घेऊ शकता.
ऊसासाठी?
ऊसासाठी पण आपलं शेड्यूल लाईन वेगळे आहे. आपल्या प्रत्येक प्रोडक्टची एक शेड्यूल लाईन आहे. म्हणजे तुमचा ऊस असू दे, काकडी असू दे, टॅमॅटो असू दे किंवा वांगी असू दे, प्रत्येक प्रोडक्टची एक शेड्यूल लाईन ठरलेली आहे. ती शेड्यूल लाईन जर तुम्ही फॉलो केलीत तर तुम्हाला रिझल्ट 100% भेटणार.
आणि त्याचा हा
उत्पन्न तुम्हाला ॲव्हरेज तुम्ही जे कॅल्क्युलेट केलं असेल त्याच्यापेक्षा कुठेतरी प्लस पॉईंट 100% भेटतो.
उत्पन्नामध्ये भेटतो. मला हाच मुद्दा पाहिजे होता.
तुम्ही जरी सुरुवातीला असाल किंवा तुम्ही तुम्ही आता शेती करत असाल, ऊसाची शेती करत असाल किंवा तुम्हाला व्हेजिटेबलमध्ये यायचं आहे की तुम्हाला वाटतं की पहिल्याच वर्षी मी केलं त्यात लॉस होईल किंवा काय होईल, तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने गेलात, ही टेक्नॉलॉजी वापरलीत, ही शेड्यूल लाईन फॉलो केलं तर तुम्हाला पहिल्या वर्षी सुद्धा चांगले प्रॉफिट मिळवून देईल.
हा,
त्यातून तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल, तुम्ही दुसऱ्या वर्षी सुद्धा व्हेजिटेबलमध्ये कन्वर्ट व्हाल.
मिळून जाईल. कष्टाच्या भागामध्ये काय परिणाम होतो का? म्हणजे कष्ट कमी करावे लागतात का वाढवावे लागतात आपल्या प्रोडक्टचा वापर करताना?
कष्ट हे करावे लागतात आणि कष्ट वाढवावे लागतात म्हणजे ॲडिशनल तुम्हाला कष्ट नाही.
हा.
जे तुम्ही आता समजा एकाच वेळेला एक वेगवेगळ्या दोन फवारणी घ्यायचे, ते तुम्ही कॉम्बिनेशन करून आपल्या ग्रेड सोबत घेतलात किंवा समजा आपल्या एखादी वॉटर सोबत आपल्या ॲग्रोनॉचे ग्रेड आहेत त्याच्यामध्ये विथ मायक्रोन्यूट्रन आपण देतो, ते जर तुम्ही वापरलात की समजा आता तुम्ही 1448 घेतली किंवा 11-22-11 स्प्रेइंगला घेतली, समजा एक दोन दिवसानंतर करपा वगैरे किंवा हे मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी आली, आपल्या ग्रेडमध्ये इनबिल्ट आहे, ती डिफिशियन्सी तुम्हाला येणारच नाही.
बरोबर. बरोबर. म्हणजे हा एक फायदा आहे.
हा एक फायदा.
महत्वाचा शेतकरी बांधवांना अजून एक सपोर्ट लागत असतो, मगापासून मी प्रश्न घेतला की तुमचा मदत आणि गायडन्स आणि आधीमध्ये असणारं सहाय्य, म्हणजे प्रत्येक वेळी कॉलला अवेलेबल राहून की बाबा माझा इथे इथं हा रोग दिसायला किंवा पानावर हे दिसतंय, तर त्यासाठी सपोर्ट असतो, एनी टाइम अवेलेबल असतं.
हो, 100% सपोर्ट असतो. Any time available.
तर शेतकऱ्यांना तेच हवं असतं.
शेतकरी बंधूंनो, मला यातनं हेच मुद्दा आपल्यासमोर आणायचा आहे की बाबा शेतीमध्ये आपण खूप राबतो. मीही एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु राबणूक आपण लहानपणापासून सगळ्यांनी बघितली आपल्या आई वडिलांची, आणि त्याच ठिकाणी आपण या आधुनिक तंत्रज्ञानाची थोडीफार जोड देऊन सहाय्य घेऊन जे आता सध्या कॉर्पोरेट शेतीच बघतो, ज्याचं उत्पन्न मला रामसाहेबांच्याकडेच बघितल्यानंतर एक भारी वाटलं की इतकंच छान राहतात एका शेतीच्या अशा मध्ये एक घर बांधून आणि इतकं मस्तपणे. तर खरंच हे आदर्शवत असायला पाहिजे, प्रत्येकापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि शेतकऱ्याचा एक पूर्वीचा जो रिस्पेक्ट आणि दबदबा होता तो परत एकदा अशा गोष्टींमुळे येऊ शकतो. खरंच तुमच्या सर्वांचे आभार आणि शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.